द्यायचं का टीचरला त्रास? कुठे चाललाय तू? कुठे चाललाय? कुठे चाललाय पिल्ल्या? स्कूलला चाललाय पिल्लू. हा बस खाली, तेल लावूया. खाली बस, खाली बस, खाली बस. शाळेत जाऊन काय करणार? स्कूलला जाऊन अभ्यास. अरे वा, छान छान अभ्यास करायचा. चला देव बाप्पाच्या पाया पडा. गुरु ब्रह्मा बोल. जॉईन your hand. बोला गुरु ब्रह्मा. हा मी बोलते तुझ्या बरोबर. चला चला चला. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. चला बाबांच्या पाया पडा, आईच्या पाया पडा. चला पहिलं छान छान मोठं व्हायचं तुला, छान छान अभ्यास करायचा. हा पडा. अरे वा, छान छान.
रडू नको. पेढ बिड वाट, पेढ बिड वाट.
रडणार माऊ तू? पेड.
अरे पेढ बिड नाही.
बाय माऊ, बाय कर ना काकींना.
व्हिडिओ व्हिडिओ काढू नको बाई असल्या अवतारात.
तुम्ही नाही दिसत जास्त. ते बघ मामी आल्या. मामींना कर बाय. मामींना बाय कर म्हणून जातो स्कूलला. हा बाय कर मामींना. स्कूलला त्याचे बाबा जातात. काय लावायचं बाबू? बाबूला थोड्या दिवसांनी युनिफॉर्म भेटणार, नवीन नवीन बॅग भेटणार. चलो बाय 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 माऊ. ओजस नाव आहे सांग. तुझं नाव काय? ओजस सांग, माऊली सांगू नकोस. नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो. आणि तुमचं आज पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर आज आहे ओजसचा शाळेचा पहिलाच दिवस.
तर तो गेला शाळेत, खूप खुश होता, कारण त्याला आम्ही शुक्रवारी ॲडमिशन घेतलं आणि शुक्रवारपासून लागोपाठ शनिवार, रविवार आणि सोमवार सुट्ट्या आल्या. त्याच्यामुळे त्याला खूप कसं तरी वाटत होतं की मला स्कूलला जायचंय, मला सुट्ट्या नको आहेत. आणि आज जेव्हा स्कूलला जायचंय एका हाकेमध्ये उठला तो आणि इतका खुश होता काय बोलायला नको. सगळ्यांना सा चाळीमध्ये सांगून आला की मी चाललोय स्कूलला, चाललोय स्कूलला चाललोय म्हणून. आणि आता गेला, खूप खुश झालाय तो. शाळेत जायचं म्हटलं त्याला खूप आवडतं. चला आता तो गेला. सगळी माझी बाकीची कामं राहिली आहेत, अर्धी झाली अर्धी राहिली आहेत, ती सगळी करून घेते.
आज जेवणात बनवलेली ती म्हणजे मस्त भरलेली भेंडी. आणि आता ओवीला मी जेवायला देते, कारण ओवीला जेवायला दिलं तर तोपर्यंत ती जेवेल, तोपर्यंत मी ओजसला स्कूलमधून घेऊन येईन.
जेवायलाच दे.
सकाळी त्याच्या बाबाने सोडलं, पण आत्ता जा आणायला मी जाणार आहे, कारण त्याच्या बाबांना नाईट शिफ्टला जायचं आहे, त्याच्यामुळे त्यांना थोडा आराम करायचा आहे आणि ते नाईट करून आलेले, त्याच्यामुळे मी म्हटलं मी जाते.
धर बा, मी तोपर्यंत माऊला घेऊन येते. हा बस, पाहिजे असेल तर डब्यातून घे अजून. हा काय म्हणतेस? भेंडीची भरलेली भेंडी बघ खाऊन कशी लागते. सगळी कामं झाली आणि ओवीला पण जेवायला वगैरे दिलंय. तर बारा वाजून गेलेत, बारा वाजता सुटणार आहे तो. चला आता मी त्याला घेऊन येते आणि बघूया किती तो खुश आहे ते बघूया. मला व्हिडिओ काढायला भेटला तर नक्कीच काढेन, कारण स्वतःच लगेचच व्हिडिओ काढायला येत नाही, कारण त्याला घ्यायचं असतं शाळेतून. त्याच्यामुळे बघूया जितकं शक्य झालं तर नक्की काढण्याचा प्रयत्न करेन. थांब ना जरा, त्याची चप्पल काढू दे. दीदी जेवता जेवता आली आहे. माऊची एक चांगली सवय म्हणजे रोज आल्यावर चप्पल वरती ठेवतो, अजिबात कधीच खाली ठेवत नाही. <laughs> चला चला, हात धुवा, हात धुवा. चप्पल ठेवली ना वर, हात धुवा. जा बाथरूम मध्ये जा, हात धु, पाय धु, पायावर पाणी घे, हातावर. पुस्तक नाही दिला टीचरने सांगितलेलं नका देऊ, नंतर द्यायला सांगितलं. आता फक्त नोटबुक आजपासून द्यायची ना, उद्या. हा उद्या घेऊन जा. हा हा तू काय म्हणत होते ओवी, तुझं झालं काय अजून जेवण? ओवी माऊ तुला जेवायला देऊ आता? बाबा झोपले तर बाबांना कसं भेटायला जातो? बाबा भेटा की हो त्याला.
तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा. आम्ही थोडा वेळ जरा आराम केला सकाळची कामं वगैरे झाल्यानंतर. मला वाटतं साधारण आम्ही चार वाजता ओवी आणि ओजसला घेऊन मी झोपले आणि एक दीड तास मस्त काय म्हणतात त्याला डुलकी काढली एका दीड तासाची. आणि आता उठली आहे आणि केक बनवते, जो की एवढा काही हे नसणार आहे, पण नॉर्मली जो ओरिओच्या बिस्किटांपासून असतो. कधीपासून ही ओवी आणि हे कधीपासून मागे लागलेत की हा मला केक हवाय म्हणून खूप दिवसांपूर्वी केलेला. तर म्हटलं केक ठीक आहे करते, मग आता पटकन होईल असाच विचार केला. ओरिओच्या बिस्किटांचा केक बनवते. तुम्हाला माहितीच असेल, सोपा आहे तरीसुद्धा मी दाखवते मी कसा बनवते ते. आणि मग त्यानंतर आपण देवीची ओटी भरायला जाणार आहे. आज मंगळवार आहे आणि देवीची ओटी भरायची आहे. देवीची ओटी का भरायची आहे तर ओवीला कांजण्या आल्या होत्या आणि मी व्हिडिओमध्ये सांगितलं नव्हतं खरं तर. ओवीला कांजण्या आल्या होत्या आणि ओवीचा कांजण्याचा आजचा सातवा दिवस आहे. तर सकाळी तिला आंघोळ वगैरे घातली आहे, दही, दूध, कडुलिंबाचा पाला, त्याचबरोबर गोमूत्र हे सगळं तिला आंघोळ घातली आहे. आणि नवव्या दिवशी सुद्धा अजून एकदा घालणार आहे, पण देवीची ओटी भरायची असते, त्याच्यामुळे मग देवीची ओटी भरायला मी तिला घेऊन जाणार आहे. तर मग आता पहिल्यांदा केक बनवते, त्यानंतर तो फ्रीजमध्ये सेट करायला आपण ठेवूयात थोडा वेळ आणि मग त्याच्यानंतर आपण जाणार आहोत ओटी भरायला.
हे बघ ही बॅग.
आपण घेतलेले आहेत दोन ओरिओची बिस्किट. अगं ओवी, तू इथे बघायला बसली आहेस ना, बसली आहे ना, मग आवाज का कमी कर, आवाज का एवढा वाढवलायस? उगाचच आवाज वाढवून ठेवते. आता हे दोन बिस्किटचे पुडे आणलेले आहेत मी, बघूया जर कमी पडले तर मग अजून आणावे लागतील. आणि आता आपण हे करायला घेणार आहोत काय. आणि हा पण इथे आहे सुपरवायझर बसलाय. आई तू मला केक कशी बनवते ते बघायचंय. आणि ओवी तू एक काम केलेलं नाहीयेस, मी तुला सांगितलं तू ते पांघरून घेतलेलंस ते
नको मला, मला नको,
तूच काढलेलंस ते.
नको मला.
काय नकोय? केक नकोय? ओके ठीक आहे, ओके केक नाही, हा हा केक केक नकोय ना, चालेल.
हे नाही, केक नाही, केक.
ते तुझं अंथरून टाकलेलंस तू ते काढलं का नाही? तुला हे दीदीला द्यायचं नाही, हा दीदीला द्यायचं नाही, ती तिने तिचं हा केक बनवायचंय, तिला द्यायचं नाही केक कारण तिने तिचं काम केलेलं नाही.
केक बनवायचा आहे.
तर आपण इथे आता हे बिस्किटचे पुडे खोलणार आहोत आणि मग तर हे आपल्याला ह्याच्यातली क्रीम काढून घ्यायची आहे आणि बाकीचं हे आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे. चलो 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 फास्ट फास्ट करो.
ओवी आणि ओजसला खूप फास्ट फास्ट करायचंय, केक खायचंय. Oh my god, oh my god, oh my god, oh my god, ये पटापट कैसा होगा? Oh my god, oh my god, माऊ कसा होगा? ओ my God.
त्याला क्रीम खायला खूप आवडतं, पण ती क्रीम वापरायची आहे.
हो, येस, क्रीम सुद्धा ह्याच्यामध्ये वापरायची.
माऊली तू दिसतोयस ना मध्येच.
माऊ, आपल्याला हे दाखवायचं आहे ना आपण कसं करतोय, मग तसं मध्ये मध्ये नको येऊ. ओ हे बघ, ह्याच्यामध्ये हा चॉकलेट फ्लेवर आहे वाटतं.
हा
चलो ह्याच्यामध्येच मिक्स करूया आपण. मग मी बघितला नव्हता, असाच आणला मी डायरेक्ट.
हा
हे काही ते दाखवलंय पण मी बघितलाच नाही.
चॉकलेट सेवन.
येस,
ये हे कोणतं आहे?
तो चॉकलेट नाही, हा चॉकलेट आहे. हे आपण इथे क्रीम काढलेली आहे आणि इथे ही बिस्किट घेतलेले आहेत.
हे
आता हे आपण मिक्सरला फिरवून काढूया. मिक्सरच्या भांड्यात आपण फिरवून झालेलं आहे, परंतु हे कमी झालं म्हणून मग मी हे दोन पुडे अजून आणलेले आहेत, जे की मी तुम्हाला म्हटलेलंच की कमी पडेल असं वाटतंय. दोनच बिस्किटचे पुडे होते, अजून घेऊन आली मी. हे मिक्सरच्या भांड्यात फिरायला लावलं आणि झाल्यानंतर बघितल्यानंतर अजून एकदा दुकानात गेली. दुकान आमच्या जवळच आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि मग मी घेऊन आली. आता हे झाल्यानंतर तर ह्याच्या पण सगळी क्रीम काढायला पाहिजे, ह्याची पण. आणि केक म्हटल्यानंतर कमी होऊन चालत नाही, कारण जर कमी झाला तर मग पुरणार कसा, हो ना होय.
हो.
म्हणून मग शेवटी म्हटलं जाऊ देत, कमी वगैरे पडायला नको, म्हणून मग आणलं. चला आता हे काढूयात पटापट पटापट पटापट.
आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळी बिस्किटं ग्राइंड करून घेतली आणि त्याच्यामध्ये बघत होती की एखादं जाड वगैरे नाही आहे ना. खरं तर आपण हे जो चुरा केलेला आहे तो चाळणीने जर चाळून घेतला तर अतिशय उत्तम, पण मी ते काही केलं नाही, मी डिरेक्टलीच घेतलं आणि त्याच्यामध्ये एक पेला मी दूध घेतलेलं, ते हळूहळू मिक्स करायचं, म्हणजे मी अंदाजाने घेतलेलं, मेजर वगैरे काही केलं नव्हतं. त्यामुळे मी म्हटलं डाय डिरेक्टली ओतलं तर अगदीच पातळ झालं तर, म्हणून मी थोडं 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 करून ते मिक्स करत होती.
भात बनवते.
आणि
आई अंडून टाकलं ना.
थांब ना माऊली.
एक अजून एक सांगते की आपण जेव्हा जेव्हा केक बनवतो तेव्हा फक्त आपल्याला एका दिशेने फिरवायचं असतं. आपण असं ह्या बाजूने थोडा वेळ, ह्या बाजूने थोडा वेळ असं फिरवायचं नाही, एका
आता झालेला ही क्रीम.
क्रीम नाही,
बाजूनेच आपल्याला फिरवायचं असतं.
मग
जाऊ दे, नंतर तुला कळेल, आता नाही सांगत.
त्याचप्रमाणे मी पण एकाच बाजूने फिरवत होती आणि त्याच्यामध्ये जर गोळे वगैरे येत असतील तर ते
अगं मला लावायची क्रीम असते वरतून.
वेगळी लावणार आहोत आपण,
सगळे आपल्याला अतिशय व्यवस्थित, म्हणजे खूप वेळ लागतो मिक्स करायला, ते
मी खातो. मी काय आहे?
कळेल तुला.
व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे त्याच्यामुळे.
आई, तू काय आहे?
पण अगदी व्यवस्थित केल्यानंतर केक आपला खूप छान फुगतो, फुगायला मदत होते.
हे का टाकते.
जर आपण असंच लावलं तर मग कमी फुगू शकतो किंवा तो एकदम असा कठीण असा कडक असा होऊ शकतो. त्याच्यामुळे ल-, हेच लक्ष द्यायचं आहे की व्यवस्थित फिरवलं गेलं पाहिजे. त्यानंतर ती क्रीम होती ती सुद्धा मी मिक्स करून घेतली, अ, ह्याच्यामध्येच, आणि त्यामुळे पण एक वेगळा काय म्हणू
आता क्रीम टाकलेली आहे.
स्टॉप कर ना.
शकतो आपण त्याला, वेगळी टेस्ट येते. ह्याच्यामध्ये साखर अजिबात घालायची नाही आहे, साखरेची गरजच नाही आहे. आणि मग लास्टला मी टाकलं तो म्हणजे इनो टाकला आहे मी, अगदी अंदाजानेच घेतला. आणि ह्या इनोला पण खूप दिवस झालेले फ्रीजमध्ये होता, मी आता नवीन आणला नाही आहे, त्याच्यामुळे मला असं वाटत होतं खूप दिवसांचा आहे त्याच्यामुळे फुगेल की नाही माहिती नाही, पण तरीसुद्धा ठीक आहे, अंदाजाने थोडा, अ, म्हणजे दरवेळेस टाकते त्याच्यापेक्षा थोडा जास्त टाकला आणि मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर ह्या पातेल्यामध्ये मी बटर पेपर खाली टाकलेला आहे गोल आकाराने कापून, आणि मग ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे.
हा सगळं मोतून खाली जातोय. हे मोतून खाली जातोय.
आता हा केक आपण कोणत्याही कुकरमध्ये, ओव्हनमध्ये करत नाही, तर हा कुक आपण कढईमध्ये केक करणार आहोत. खूप सिंपल आहे. पहिलं मला सुद्धा असंच वाटायचं खूप कठीण वगैरे, आणि अशा पद्धतीने माझे अगोदरचे केकसुद्धा जळालेले आहेत. पण कढईमध्ये, अ, जेव्हापासून मला ट्रिक कळालेली आहे कढईमध्ये करायची, तेव्हापासून खरंच खूप छान होतात आणि जळतसुद्धा नाहीत. तर कढई पहिल्यांदा मी घेतलेली आहे, थोडीशी जरा हाय फ्लेमवर गरम केली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हे एक स्टँड ठेवलं आणि जो आपण ज्या, अ, टोपामध्ये, ज्या पातेल्यामध्ये आपण जे हे बॅटर ओतलेलं होतं तो टोप मी त्याच्यावर ठेवला व्यवस्थित असा, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आणि नंतर आपल्याला ही गॅसची फ्लेम आहे ती मीडियम आचेवर ठेवू शकतो आपण, अगदी स्लो ठेवलं तर मग ते होत नाही लवकर.
केक वगैरे सगळं आता काढलाय, थंड करायला ठेवलाय आणि आल्यावर आपण तो ओपन म्हणजे का काढणार आहोत. आता पहिल्यांदा ओटी भरून येते, येतोय थोडा थोडा. तर आम्ही जाईपर्यंत पाऊस नको यायला म्हणजे झालं. ते दोघं बघा कसे पुढे पुढे पळतात.
आता काय?
या जाऊन.
आमच्या बाजूलाच कालीमातेचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये मी जाऊन ओटी भरली आणि त्याच्या डाव्या साईडला म्हणजे देवीची मूर्ती आहे त्याच्या उजव्या साईडला ही पिंड आहे आणि तिकडे सुद्धा मग मी अभिषेक वगैरे केला आणि त्यानंतर मग तिथून आम्ही निघालो. जाताना मी फ्रीजमध्ये ठेवून गेलेली थंड व्हायला जरा, म्हणजे रूम टेम्परेचरवर यायला. अगदी वीस पंचवीस मिनिटात मी आले आणि व्यवस्थित सेट झालेला तो. आणि हा बटर पेपर मी काढून घेतलेला आहे.
आता आपण ह्याच्यावर चॉकलेट सिरप टाकणार आहोत. चला, आपला केक रेडी झालेला आहे आणि आता हा मी सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवणार आहे. स्टॉप कर.
मम्मी केक केलाय, एक केक केलाय, केक केलाय, केक मामा केक केलाय.
घे ना तू जमले काय केक खायला.
मी चालले. घे घे एक घे.
बसा मग आता.
मामा
थांब बेबी.
केकच चालेल, जेवाय बोलवणार नाही का?
थांब.
<laughs> खावा केकच.
हम्म
आरती बेबीचा आणि माझा ना.
घे ना बेबीचा आणि तुझा.
आम्हाला पण, आम्हाला पण,
कसा आहे रे? कसा आहे अभि?
आहे.
कसा कसा पण
कसा आहे म्हणजे दिसतोय तसा आहे. कसा आहे म्हणजे
चव चव कशी आहे? चव कशी आहे अभि?
चांगला आहे.
आरती चांगला म्हणजे किती स्टार किती?
अजून अजून दे.
आम्हाला
अजून नाही, बसा गपचूप तिथं.
मग चांगला आम्ही तसंच बोलू ना.
किती स्टार देशील? ए मल्हार मल्हार इकडे, मल्हार इकडे.
अजून अजून दिलास तर सांगू आम्ही स्टार किती.
अजून बिजून काय नाही, परत करू आपण.
आरती खाऊ नको, जेवायची नाही.
एवढा केक खाऊन जेवायची ना.
एवढा एवढा आम्हाला एवढा मोठा केक, एवढा मोठा
बास हा तुषार, आता लपून छपून नाही लय नाही. एक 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 नाही,
मला पण पाहिजे त्याला दिला तर माझ्या मायला पण खाल्लाय तो.
काय नाही. तिकडं हो, तिकडं मी देते.
मला दिलाच नाही तिनं.
दिला नाही त्याने, खाल्ला त्याने स्वतः आतमध्ये खाल्ला, इथं सेकंड खाल्ला.
खाल्ला. चांगला केलाय. रोज करत जा. काय काय लागतं याला?
अरे काहीच नाही लागत, हा बिस्किटाचा केक आहे, ओरिओ बिस्किटाचा.
हा मग
मग ओरिओ बिस्कुट तुला आणून देतो, रोज करून देतो.
हा चालेल, रोज करून देऊ.
उद्या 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 करू उद्या.
नाही,
दहा पुढे पण झाले ना, दहा दहावाले
हे दोन पुड्यात केलाय तिनं.
चार पुढे,
मग
चाळीस रुपये.
आम्हाला पण दे एवढा मोठा,
आणि बाकी काय?
बाकी काय नाही. दूध
दूध आज इथंच असतं ना.
एवढा एवढा
इथंच कसं असते दूध, त्याला दूध लागतंय. थांब थांब.
हे जर तबेल्यातलं लागत असेल त्याला
मोठा
हा तबेल्यातला असल्यावर जरा चांगलं लागतोय.
केक दे.
कसं बी
हम्म
आई मोठा दे ना.
तू खायचा
मोठा दे काय.
हा
पाच बाटली घे दादा.
तुला पाहिजे का? आई देते का मला?
हम्म.
थांब देते बाळा, देते.
मला
ओवीचं तोंड बघा. ओवी नंतर हा आपलाच आहे ना, खायचा आपण. आता उद्या मामाने बिस्किट आणून दिली ना तर त्याच्यातला हाफ आपण घ्यायचा, हाफच द्यायचा त्यांना.
आम्हाला आम्हाला
हो हो
दहा के दहा ह्याचा लय मोठा होईल.
इथंच खायचा वर कसा मिळतो?
आणि त्याच्यावर हे आण, ते चॉकलेटचं आहे ना तुझ्याकडं?
ते टाकलं ना चॉकलेट सिरप आता.
अरे ती क्रीम पण ती नवीन विकत भेटते ती क्रीम.
नाही नाही, ते चॉकलेटचं ह्याच्यामध्ये भेटतं गीता मार्केटमध्ये रे.
अगं ते चॉकलेट असतं ना व्हाईट वाला.
ते मेल्ट करायचं, मेल्ट करायचं आणि हे करायचं नॉर्मली. आपल्याकडे ते हे नसतं ना. आता मी मी टेस्ट
ते आता बोल दे पप्पाच माझ्या.
चांगलं आहे ना, जमला.
भारी बनव.
बाय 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 करा, बाय करा.
बाय कर आत्याला, बाय कर आत्याला, बाय कर आत्याला,
नुसतं रडायचंच कळतं.
आत्याला बाय कर,
बाय करा, बाय करा, कर ना बाय. कुठे चालली तू फिरायला?
बाय कर आत्याला, बाय बाय कर, बाय कर, बाय कर,
घरी चालली, घरी चालली. Bye
bye.
मागणं बाय कर आत्या, आत्याला बाय कर, bye कर आत्याला, bye कर.
bye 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 bye. हम्म आगाव. चला तर आपला आजचा दिवस असा गेलेला आहे. खूप छान केक झालेला खरंच. म्हणजे घरच्या घरी मुलांना जर आपल्याला बनवून द्यायचं असेल तर असा नॉर्मल केक आपण बनवून देऊ शकतो. जर आपल्या आपल्याकडे ती मशीन असेल, जी क्रीम आपली जी वायपिंग क्रीम असते ती बिटरने बीट करतात, म्हणजे मिक्स करतात, ती जर मशीन असेल आपल्याकडे तर अजून उत्तम. क्रीम पण आपण त्याला लावून व्यवस्थित हे करू, सेट करून देऊ शकतो. पण ती माझ्याकडे मशीन नाही आहे, त्याच्यामुळे मग नॉर्मली असा पण म्हणजे ज्यांच्याकडे खूप जणांकडे असू शकते, खूप जणांकडे नसू शकते, मग ज्यांच्याकडे नाही आहे म्हणजे माझ्यासारखे ते नॉर्मली असा केक करून देऊ शकतात. कारण हा बेस पण इतका छान झालेला, स्पॉन्जी झालेला आणि आवडला, सगळ्यांना आवडला. अगदीच नुसताच आवडला नाही तर अगदी तुषारबीचं असं म्हणणं होतं की तू दररोजच हा केक बनव, म्हणजे घरी खायला तरी. कारण बाहेरचा केक आता आणायचा म्हटलं तरी ती सगळी क्रीमच असते. अगदी नॉर्मल खालचा बेस खायला खूप कमी भेटतो, सगळी क्रीमच खायला भेटते. त्याच्यामुळे हा उत्तम, खरंच छान. आणि मी पहिल्यांदा हा बिस्किटाचा केक केला, रव्याचा केक केलेला, बिस्किटांचा हा पहिल्यांदा केला. मला वाटतं लॉकडाऊनमध्ये मी बिस्किटांचा केक केलेला, तो गावाला केलेला. आणि गावाला गॅसची फ्लेम फास्ट झाली, पहिल्यांदाच केलेला त्यावेळेस, आणि गॅसची फ्लेम फास्ट झाल्यामुळे तो पूर्ण करपून गेलेला. आणि त्यावेळेस तिथे खाली टा म्हणजे मी कुकरमध्ये केलेला आणि कुकरचा प्रॉब्लेम होता. आणि ज्या टोपामध्ये मी ठेवलेला तिथे खाली त्या गावाला मैदा नव्हता, थांबता त्याचबरोबर बटर पेपर नव्हता, आणि मग ते चिकटून बसलेला सगळा आणि करपून पण गेलेला, त्याच्यामुळे व्यवस्थित झाला नव्हता.
आई बात ना बात ना.
त्याच्यानंतर मी त्या बिस्किटाचा केक करायच्या कधी भानगडीतच पडली नाही. आज मी विचार केला बघूया ट्राय करून, पण जमला व्यवस्थित, व्यवस्थित नाही तर खूपच छान जमला. आणि महत्त्वाचं काय तर आज ओजसचा पण शाळेचा पहिला दिवस होता.
छान वाटलं त्याला शाळेत जाऊन. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे पाहिलं का, चाळीत राहिल्यानंतर अगदी तो बाजूच्या काकींना म्हणजे खूप जणांना तो बाय बाय करून वगैरे आला आणि बाजूच्या काकींनी त्याला तोंडात साखर दिली, कारण तुझा शाळेचा पहिला दिवस आहे. हे चाळीतलं खरं प्रेम असतं. हे तुम्ही कुठेही गेलात, अगदी बिल्डिंगमध्ये वगैरे राहिलात तर हे प्रेम भेटत नाही. कारण बिल्डिंगमध्ये राहिलात तर अगदी आता मी बघते मम्मीचं घर बिल्डिंगमध्ये, तर एकमेक म्हणजे आजूबाजूवाल्यांचं अगदी जेमतेम बोलणं असतं, म्हणजे अगदी इतकं हे नसतं, क्लोज नसतातच. पण इथे चाळीत राहिल्यामुळे आणि आम्ही पहिल्यापासून चाळीत राहतो, सगळे ओळखीचे आहेत, त्यामुळे एकदम घरातले असल्यासारखं त्या काकींनी म्हणजे आमच्या बाजूच्या काकींनी त्याला साखर आणून दिली, का तर तुझा शाळेचा पहिला दिवस आहे. ही हे म्हणजे इतकी आपुलकी आणि हे अगदी आपल्या जवळचे असल्यासारखं फील होतो आणि खूप छान वाटतं. खरंच खूप छान वाटलं, अगदी आपले नातेवाईक किंवा आपल्या घरातलेच आहेत असं वाटलं. हा फील कुठेही येत नाही, म्हणजे जो की बिल्डिंगमध्ये वगैरे अगदी गावाला वगैरे आपण गेलो तर आपल्या घरातले असेच असतात, परंतु गावची माणसं इथे नसतात, त्याच्यामुळे आपली माणसं असल्यासारखंच फील झाला आज. खूप छान वाटलं. ओजसचा आजचा पहिला शाळेचा दिवस सुद्धा खूप छान गेला. केक बनवला, देवीची ओटी सुद्धा भरून आली. दिवस खूप छान गेला. असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. दररोजचे व्हिडिओ टाकण्याचा मी नक्की प्रयत्न करेन, जसं जमेल तसं मी टाकेन, परंतु जर एखाद्या वेळेस नाही आला वगैरे तर समजून घ्या, कारण आता लग्नाची सुद्धा घाई चालू होणार आहे. अगदी झालीच आहे लग्नाची घाई, पण पावसाचे दिवस आहेत, मग ह्या सगळ्या गोंधळातून व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन, टाकण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही जर माझ्यासोबत असाल तर नक्की मी टाकू शकते. चला न चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.